समाजा समाजामध्ये फूट पडेल कारण नसताना जातीय सलोका हा बिघडेल आणि त्याच्यातनं एक राज्यामध्ये दूषित वातावरण होईल कडूषित वातावरण होईल अशा प्रकारचा प्रयत्न कुठल्याही राजकीय पक्षांनी करू नये कुठल्याही संघटनांनी करू नये कुठल्याही नेते मंडळींनी करू नये कुठली पुढेच करू नये असंही आवाहन करू तीन दिवसापूर्वी जी घटना इथं घडली त्या घटनेच्या संदर्भामध्ये का घडली कशी घडली त्याच्या संदर्भात कोण कोण आलं त्यांच्याशी सातत्याने प्रशासन म्हणजे विशेषतः जिल्हाधिकारी नंतर जिल्हा पोलीस प्रमुख आणि शासनाचे इतर अधिकारी हे सगळेजण चर्चा करत होते त्यांना समजून सांगण्याचं सा काम करत होते की बाबा याच्यातल्या काही विशाळ गडावरच्या जी काही अतिक्रमणं झालीत ते कोर्ट मॅटर झालेली आहे मुंबई हायकोर्टामध्ये त्याच्याबद्दल काही केसेस चालू आहेत आणि त्याच्यामध्ये कोर्टाचाही अवमान होणार नाही अशा पद्धतींचा मार्ग त्या ठिकाणी काढला जाईल हा मार्ग काढत असताना ॲडव्होकेट जनरल असतील किंवा त्याच्यामध्ये सिनियर जे काही आमचे वकील असतात ते असतील या सगळ्यांशी चर्चा केली जाईल त्याच्या जा संदर्भात सरकारच्या वरिष्ठांशी पण मुख्यमंत्र्यांशी संपर के होता। होता। प्रशासन संपर्क साधत होतं मग आम्ही सगळेजण विधान परिषद आणि ह्या सगळ्या गडबडीत होतो प्राईम मिनिस्टरचा पण कार्यक्रम होता त्या सगळ्यांना प्रशासनाने समजून सांगण्याचा सा प्रयत्न केला की थोडंसं शांततेने घ्या याबद्दल तुमच्या तुमची जी काही मागणी आहे त्याबद्दल सरकार आणि नियमांनी सकारात्मक आहे कायदा नियम कुणा हातामध्ये घेण्याचा प्रयत्न केला तर ते चालणार नाही परंतु कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये आपण मार्ग काढू आम्ही ज्यावेळेस मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि काही मंत्रिमंडळातले सहकारी रायगडवर आपल्या राज्याभिषेकाच्या कार्यक्रमाला गेलेलो होतो तेव्हा पण विशाळगडाच्या अतिक्रमणाच्याबद्दलचे बोर्ड आम्हाला दाखवलेले होते आणि त्याही वेळेस तिथं चर्चा आम्हा लोकांची झालेली होती त्याच्यात सुरुवातीच्या काळामध्ये असा समज होता की तिथं सगळ्याच बाबतीमध्ये कोर्ट मॅटर असल्यामुळे तिथं काही करता येत नाही प्रशासनाला असं साधारण पहिल्यांदा सांगण्यात आलेलं होतं आणि एकदा प्रशासनाने सांगितल्यानंतर ते योग्य आहे असं समजून सरकार त्या बाबतीमध्ये वागत होतं परंतु नंतर जरा खोलात गेल्यानंतर न्यायव्यवस्थेत न्यायालयाच्याबद्दलचं बाजू जे सांभाळत असतात त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर तेरा लोकं ना तेरा पिटिशनर ही ह्याच्यामध्ये होती बाकीची नव्हती मग आता पावसाळ्याच्या काळामध्ये घरात राहतात तिथं त्यांना डिस्टर्ब करायचं नाही पण जे कमर्शियल तिथं व्यवसाय करतात त्यांचं काढायचं आणि तशा पद्धतीनं काढण्याचं काम हे प्रशासनाने सुरू केलेलं होतं असं करत असताना खरं तर तिथं सगळ्यांनी समंजस भूमिका घ्यायला पाहिजे होती परंतु जाता जाता ही जी वाडी आहे इथं आता आपण पत्रकार मित्रांनी पण पाहिलं मी स्वतः बघितलं इथं राजेश पाटील आहेत बाकीचे सगळे प्रशासनातले वरिष्ठ अधिकारी आहेत सगळ्यांनीच बघितलं काही निष्पाप लोकांच्या गाड्या तोडलेल्या आहेत मोटरसायकल फोडलेल्या आहेत स्कूटर फोडलेले आहेत घराच्या काचा फोडलेल्या आहेत दरवाजे तोडलेले आहेत अशा पद्धतीचं नुकसान इथं कर करण्याचा प्रयत्न काही लोकांनी केलेला आहे वास्तविक तसा अर्थार्थी विशाळगडाच्या वर असणाऱ्या अतिक्रमणाचा आणि इतर राहत असणाऱ्या लोकांचा काही दुकानवर देखील संबंध नव्हता आता तातडीची मदत म्हणून शासनाने त्यांना पंचवीस पंचवीस हजार रुपये असे पन्नास हजार रुपये प्रत्येकी मदत केलेली आहे पंचनामे केलेले आहेत पंचनामे करत असताना मला जिल्हाधिकाऱ्यांनी जी लिस्ट दाखवली त्याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या हाताखालच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी सगळ्या गोष्टी जवळनं पाहिलेल्या आहेत त्या पाहून दोन कोटी पंच्याऐंशी लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे घराचं गाड्यांचं स्कूटरचं टू व्हीलरचं वगैरे वगैरे अशा पद्धतीनं त्यांनी काढलेला आहे तो प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत विभागीय आयुक्तालयामध्ये पुण्याला गेलेला आहे आणि तो तिथून मुंबईला जाईल वास्तविक ह्या लोकांचा तसा काहीच संबंध नव्हता आणि आपण शेवटी शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये राहतो ह्या महाराष्ट्राने नेहमीच सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांच्याही काळामध्ये झालं आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये देखील तशाच पद्धतीचा प्रयत्न हा झालेला आहे हे जे घडलं आहे ते थोडंसं वेगळ्या प्रकारचं घडलं कुणीही काम करत असताना निष्पाप लोकांच्यावर असा त्रास त्यांना होणार नाही ही, ही खबरदारी सगळ्यांनी घ्यायची असते त्याच्याबद्दल संपूर्ण इतंभूत व्हिडिओ वगैरे पोलिसांनी काढलेले आहेत कोण त्याच्यामध्ये काय करत आहे को कोण कायदा हातामध्ये घेण्याचा प्रयत्न करत आहे अशा सगळ्या गोष्टी आहेत ह्याची संपूर्ण सगळ्यांची शहानिशा केली जाईल आणि त्याच्या संदर्भातली योग्य ती कारवाई केली जाईल परंतु अतिक्रमणाच्याबद्दल देखील जे तेरा प्रकरणं आहेत म्हणजे न्यायालयाने त्याला स्थगिती दिली ना स्थगिती दिलेली आहे ते सोडून बाकीचे कमर्शियल हे काढले जाईल आणि निवासीच्या संदर्भात पावसाळा संपल्यानंतर त्याबद्दलचा विचार केला जाईल घेतलं नाही म्हणायचं का कारण प्रशासनाने गांभीर्यानीच घेतलेलं आहे प्रशासनाने त्यावेळेस वर पण कुणाला तिथं जाऊन दिलं नाही त्यावेळेस मॉब त्यांनाही समजून सांगण्याचं सा काम केलं माझे खासदार संभाजीराजांना पण समजून सांगण्याचं सा काम प्रशासन त्या ठिकाणी करत होतं परंतु कधी कधी असा एखादा मॉब हा थोडासा ॲग्रेसिव्ह झाला कि मग तो कुणाचा ऐकत नाही हे पाठिंबाची अनेक उदाहरणं आपल्याला आहेत त्याच्याबद्दल दुमत असायचं कुणाचंच कारण नाही आणि शासन कुणालाही कायदा हातामध्ये घेऊन देणार नाही कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये राहून त्याच्यातनं पुढची वाटचाल केली जाईल के म्हणत होते नाही नाही मग बैठक लावायला तयारी होती ना तरी देखील तिथं थांबण्यात बैठक काय झालं प्राईम मिनिस्टरचा कार्यक्रम होता दोन दिवस ते विधान परिषदेच्या ह्याचं चाललेलं होतं ती झाल्यानंतर बैठक लाव लावलीच असती त्याच्यामध्ये कुठं अनेकदा आपण चर्चा करतो नेहमीच चर्चेतनं काही चांगला मार्ग निघू शकतो शासनकर्ते कुणीही असलं आणि कुणी काही मागण्या केल्या तर त्या मागण्याच्या संदर्भात चर्चा केली जाते बैठक लावली जाते आणि त्याच्यातनं जा मार्ग काढला जातो कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ आहेत महायुतीचे खासदार आहेत स्थानिक विनय कोरे आहेत या सर्वांनी या गोष्टीकडे पाठ फिरवली असा अजिबात नाही आपण अतिशय दादांत खोटा आरोप करताय विनय कोरे स्वतः येऊन गेले मला एस स्वतः सांगितलं इथं एक दुःखद घटना घडलेली होती त्यांचं सांत्वन करायला आले त्यावेळेस त्यांनी इथली सगळी त्यांचाच मतदार आहे त्यांनी सगळी पाहणी निमित्तानं केली ही सगळे एक तिथं एकशे चव्वेचाळीस कलम पुकारलेलं होतं एकशे चव्वेचाळीस कलम पुकारलेला असल्यामुळं येणं म्हणजे मग ते एकशे चव्वेचाळीस कलमाचा भंग केल्यासारखं होतं त्यावेळेस पण सतेज पाटील आणि संभाजीराजे आले त्यांनी शेवटी प्रशासनाला शाहू शाव... नाही नाही सॉरी शाहू महाराज मी चुकून संभाजी संभाजीराजे आधी आले होते शाहू महाराज खासदार शाहू महाराज ते आले तर त्यांनी प्रशासनाला विचारलं प्रशासनाने त्यांना ते खासदार आहेत ते लोकप्रतिनिधी आहेत विधान परिषदेचे सदस्य असल्यामुळं त्यांना ते तेवढ्यापुरती परवानगी दिली जास्त बरोबर घेऊन जाऊ नका मी सकाळी ज्यावेळेस कलेक्टर आणि एस पीला फोन केला मी म्हणलं की बा मला पण स्वतःला पाणी करायची कारण मी उद्या साताऱ्याच्या दौऱ्यावर होतोच म्हणून मी दुपारी पुन्हा सोडलं उद्या मी कलेक्टर सॉरी मी मुख्यमंत्री आणि देवेंद्रजी आम्ही सगळेच जण सातारला तो वाघ नख्याचा कार्यक्रम आहे त्याच्याकरता आहे त्याच्या आज म्हणलं समक्ष म्हणजे आम्हाला रिपोर्टिंग कलेक्टर करतच होते एस पी करेट कर करतच होते तो रिपोर्ट येतच होता परंतु तरी स, तसा रिपोर्ट घेणं आणि स्वतः डोळ्यांनी जाऊन बघणं ह्याच्यामध्ये फरक असतो म्हणून मी स्वतः शहानिशा करायला आलो त्यांना वडलं तेवढ्यापुरतं एकशे चव्वेचाळीस कलम माझी पाहणी होईपर्यंत कारण मला माहिती आहे पाहणी करायला गेलो पत्रकार तर पत्रकार मित्र येणार आम्ही तुम्हाला पुढं जा म्हणून का सांगितलं तर आमच्या गाड्या पुढं आल्या असत्या आणि तुम्ही मागे राहिला असता म्हणून तुमचाही त्याच्यामध्ये महत्त्वाचं तुम्ही घटक आहात समाजातला त्याकरता तुम्हाला इथं प पाठवलं आता तुमच्या देखतच मी पाहणी केलेली आहे अजून दोन घरं दोन तीन घरं राहिलीत त्याची पाहणी करणार आणि ती पाहणी करून काल तातडीनं मदत केली उद्या पण काही एन जी ओज पण मदत आहेत पण ती मदत आम्ही पहिल्यांदा आमच्या तहसीलदारकडं पाठवतो आहे आणि मग तहसीलदार त्याच्याबद्दलचं वाटप करतात इतर पण अधिकाऱ्यांना म्हणजे रोज सातत्याने एस पी आणि कलेक्टर हे सगळे लक्ष ठेवून आहेत आणि बारकाई नाही इतर सरकारचं लक्ष आहे शिवाय काही जणं उद्या त्यांच्या परीनं कुटुंबागणीस पन्नास हजार रुपयाची मदत ही पण आम्ही त्या ठिकाणी देतोय आणि राज्य सरकार ते दोन कोटी पंच्याऐंशी लाख रुपयाचं नुकसान झालं आहे हे नुकसान निष्पाप लोकांचं झालं वास्तविक ह्या लोकांचा खालच्यांचा काही दुरान्वय पण संबंध नव्हता तरी देखील त्यांची कशी घराचं नुकसान केलं गाड्यांचं किंवा मोटरबाईकचं तोडफोड केली ही आपण बघितलेली आहे आणि असं कधी आपण कुणाला वाऱ्यावर सोडत नाही माझं आजची पाहणी केल्यानंतर महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला आव्हान आहे की कृपा करून वेगळ्या प्रकारचे सोशल मीडियामध्ये काही व्हिडिओ हे दाखवण्याचा प्रयत्न करू नका त्याच्यातनं वातावरण खराब होईल अशा प्रकारचा प्रयत्न करू नका सरकारने ही बाब फार गांभीर्याने घेतलेली आहे आणि अतिशय बारकाईनं ह्याच्यामध्ये लक्ष दिलेलं आहे जे चुकीचं असेल चुकीच्या गोष्टीचं समर्थन सरकार अजिबात करणार नाही त्यांनाही समजून सांगितलं जाईल आत्ता पण महिलांचा मॉब जोवरचा आलेला होता त्या म्हणलं की अजून एकदा आम्हाला कलेक्टर लगेच कलेक्टरां म्हणाले की मी परत एकदा तुमच्याकडे येतो एक गोष्ट खरी आहे की अशा प्रकारचे गड किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातल्या त्या गड किल्ल्यांचं संवर्धन झालं पाहिजे त्याला दरवर्षी आम्ही बऱ्यापैकी निधी पण देतोय जेवढा गरजेचा आहे अशा पद्धतीनं आणि त्याचं नवीन पिढीलाही वाटतं की तिथं कुठली चुकीची चुकी चु गोष्टी होऊ नये अतिक्रमण होऊ नये त्याच्यामध्ये जे व्हावं ते नियमानी व्हावं अशा प्रकारची मागणी शिवप्रेमींची पण आहे आणि जे इतिहासाचा अभ्यास करतात अशा प्रकारच्या व्यक्तींची पण आहे आणि त्या बद्दल एक आदराची भावना ठेवूनच आम्ही पुढं जाणार आहोत ही गोष्ट मला सांगायची पण ह्याच्यातनं समाजामध्ये समाजा फूट पडेल कारण नसताना जातीय सलोखा हा बिघडेल आणि त्याच्यातनं एक राज्यामध्ये दूषित वातावरण होईल कलुषित वातावरण होईल अशा प्रकारचा प्रयत्न कुठल्याही राजकीय पक्षांनी करू नये कुठल्याही संघटनांनी करू नये कुठल्याही नेते मंडळींनी करू नये कुठली कुणीच करू नये असंही आव्हान मी करतो शाहू महाराजांनी देखील केलेलं सतेज पाटील आहेत सगळ्यांनी सरकारला जबाबदार कसं काय सरकारला जबाबदार धरलं आणि ही बैठक आदल्या दिवशी घेणं गरजेचं हो असं नाही हो ह्याच्यात तुम्हाला तुम्हाला तुमचं योग्य वाटतं कधी कधी आता आपलं कार कार्य आषाढी एकादस होती मुख्यमंत्री तिथं पूजेला जाणार ना ही परंपरा आहे ना महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेच्या वतीनं मुख्यमंत्री आणि त्यांच्या सुविद्य पत्नी तिथं पूजा करत असतात नंतर ज्यांचा एखाद्याला मान वारकरी संप्रदायातल्या कुणाला असतो ते तिथं पूजा करत असतात आणि कलेक्टर आणि एस पीने त्यांना सांगितलेलं होतं की चर्चा करायला सरकार तयार आहे फक्त एक दोन दिवस थांबायला पाहिजे होतं ना विशालगडाच्या निमित्तानं जे अतिक्रमण आहे ते देखील निघावं अशा पद्धतीची मागणी आहे त्या, सं, त्या संदर्भामध्ये तुम्हाला माहिती आहे मधल्या काळामध्ये प्रता, प्रताप प्रतापगडचं पण अतिक्रमण काढण्यात आलं अशा प्रकारची कुठं एक तुम्ही सगळेजण म्हणता अतिक्रमण अतिक्रमण आहे काही ठिकाणी जरूर अतिक्रमण असतील परंतु तुम्ही इतिहासामध्ये गेला आणि इतिहास वाचला तरी छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील अठरा पगड जाती बारा बलू घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली सगळ्या धर्माचे लोकं त्यांच्याबरोबर होते हे इतिहासामध्ये नोंद आहे होता जिवा म्हणून वाचला शिवा अशाही पद्धतीनं आपण सगळेजण वाचतो अशा अनेक आणि त्याच्यामध्ये जा सगळ्या जातीधर्माचे लोक आहेत आणि काही काही तर गोष्टी फार पूर्वीपासून तिथं आहेत ही पण इतिहासामध्ये त्याच्याबद्दलची नोंद आहे ह्याही गोष्टी बघितल्या पाहिजे पण कुठल्याच समाजाने नवीन काही तिथं करण्याचा प्रयत्न करू नये नवीन कुठं किल्ले गड किल्ल्यावर नवीन अतिक्रमण किंवा काही गोष्टी करण्याचा प्रयत्न करू नये ज्यांच्या स्वतःच्या मालकीच्या जागा असतील त्यांनी पर्यटन तिथं पर्यटक तिथं येत असताना त्यांना कधी एखाद दिवस राहण्याच्याकरता आता काही महिला मै मला म्हणाल्या की दादा आमच्या एक दोन खोल्या आहेत त्या आम्ही राहायला भाड्याने देतो आणि त्याच्यातनं आमची उपजीविका एक भगिनी मला म्हणाली की बाबा मी तिथं सरबत विकते बरं त्या सगळ्या जाती धर्माच्या आहेत म्हणजे त्या काही एका समाजाच्या नव्हत्या मी आत्ता त्यांच्याशी बोलत होतो त्याच्यात हिंदू होते मुस्लिम होते वेगवेगळे घटक होते आणि त्याच्यामुळे प्रत्येकजण आपला आपला उदारनिर्वाह तिथं करण्याचा प्रयत्न करत असतं ह्याच्याबद्दल थोडंसं फार बारकाईनं विचार करून आम्ही सगळेजणं एकत्र कॅबिनेटमध्ये किंवा सरकार म्हणून ज्यावेळेस बसतो त्यावेळेस ह्याला काय करायचं ज्यांनाही कुठं वाऱ्यावर सोडता कामा नये त्यांचीही उपजीविका चालली पाहिजे परंतु किल्ल्याचं पण संवर्धन झालं पाहिजे तिथं पण जो काही इतिहास आहे तो पुढं पिढ्यानपिढ्या पीड़ा, पुढच्या लोकांना पण ऐकायला मिळाला पाहिजे या सगळ्या गोष्टीतनं कसा मार्ग काढायचा त्याच्यात इतिहासकार जे आहेत त्यांचाही सल्ला आपण घेऊ जे त्याच्यातले तज्ञ लोक आहेत त्यांचं काय मत आहे असं वेगवेगळ्या लोकांशी सल्लामसलत करून वेगवेगळे भागातली लोक तिथं लोकप्रतिनिधित्व करतात काही तिथले खासदार असतील आमदार असतील व तुमचं काय मत आहे त्यांची मतं इतरांची मतं प्रशासनाचं काय म्हणणं आहे कारण प्रशासन अनेक वर्षे तिथं काम करत असल्यामुळं त्यांनाही त्याच्यातली बारकावी माहिती असतात अशा पद्धतीने सगळ्यांना विचारून योग्य पद्धतीनं मार्ग काढला जाईल पण न्यायव्यवस्थेने सांगितलेल्या गोष्टीचा कुठंही अनादर केला जाईल